नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मला थोडा घाम फुटलेला आहे, भारतीय संघाला सुद्धा फुटलेला आहे, इथल्या गरम हवेमुळे फुटलेला आहे आणि त्याच्याहीपेक्षा ओमान संघाने ज्या पद्धतीने शेवटच्या साखळी सामन्यामध्ये तगड्या भारतीय संघाला लढत दिलेली आहे त्यांनी घाम फुटलेला आहे. मी त्याच्याबद्दलच तुमच्याशी बोलणार आहे. फक्त त्याच्या अगोदर कृपा करून माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टिंग टिंग करा, कारण आपल्यातला संवाद चालू राहणं हे खूप गरजेचं आहे. ओमान विरुद्ध भारत, कुणी विचार केला असेल की या लढतीला एवढी मजा येईल? पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, टेस्ट क्रिकेट आणि वन डे क्रिकेटच्या तुलनेमध्ये जे नवखे संघ आहेत त्यांच्याकरता टी ट्वेंटी क्रिकेट प्रकार हा खूप चांगला आहे की जिथे निदान त्यांना काहीतरी लढत देता येतं, उभं राहता येतं. मोठ्या संघांविरुद्ध नाहीतर उभं राहणं खूप मुश्किल होऊन बसतं. आज तीच गोष्ट आपल्याला बघायला मिळालेली आहे, कारण नाणेफेक जिंकून भारतीय संघाने पहिली फलंदाजी करायचा निर्णय घेतला. त्याला कारण असं होतं की फलंदाजांना थोडा हात साफ करून घ्यायचा होता, परंतु जेव्हा पहिल्या बॉलवरती अभिषेक शर्मा पायचीत होताना वाचला तेव्हा असं वाटलं की अरे आज काहीतरी गंमत होऊ शकते, आणि तसंच झालं. कारण पहिल्यांदा शुभमन गिल पाच रनवरती आऊट झाला आणि नंतर अभिषेक शर्मानी जणू काही आपल्या मित्राला आऊट काढलं म्हणून त्याचा राग बॉलरवरती काढला आणि तो वेड्या वाकड्या फटके मारत सुटला आणि त्याच्यामध्ये त्यांनी दोन सिक्सर दोन चौकार मारले. झटपट मला वाटतं अडतीस धावा एकूण त्यांनी केलेल्या आहेत, चार चौकार एकूण मारलेले असतील, परंतु त्या अडतीस धावांनंतर तो आऊट झाला. संजू सॅमसनला थोडासा रिदम मिळायला किंचित वेळ लागला, नंतर त्यांनी सुद्धा मोठे फटके मारले. पण दुबईच्या तुलनेमध्ये खेळाडूंचं म्हणणं असं होतं की या हवेमध्ये, दु अबुधाबीच्या हवेमध्ये गरमी जास्त जाणवत होती, कारण ह्युमिडिटी जास्त होती. त्यामुळे खेळाडूंना जेवढे बॉलर थकत होते तेवढेच बॅट्समनसुद्धा थकत होते, कारण ही बाउंड्री लाईन संपूर्णपणे मोठी बाउंड्री लाईन होती आणि त्यातनंही ओमानच्या बॉलर्सनी बॉलिंग करत असताना आपल्या चेंडूचा वेग इतका कमी ठेवलेला होता की बॅट्समनला त्याचा काय म्हणतात त्याला वेग जनरेट करायला फटक्यांमध्ये हा खूप त्रास झाला. संजू सॅमसननी फक्त अप्रतिम अर्धशतक केलं, बाकीचे सगळे फलंदाज जे होते ते येऊन थोडी खेळी करून जात होते. अक्षर पटेल छोटी खेळी केली गेला आणि असं एक दोन खेळाडूंच्या बाबतीत, तिलक वर्माच्या बाबतीतही असं झालं. आणि मला हार्दिक पंड्याचं वाईट वाटलं, कारण बिचारा एक बॉल खेळलेला होता आणि हाताला लागून नॉन स्ट्रायकिंग एंडला रनआउट होण्यासारखं दुःख फलंदाच्या द दृष्टीने काही नसतं. भारतीय संघाने कसं तरी करून कसं तरी करून मी एवढ्याकरता म्हणतोय की वीस ओव्हरमध्ये सूर्यकुमार यादव अकराव्या नंबरला बॅटिंगला येणार होता. भारताच्या आठ विकेट ओमानच्या बॉलर्सनी काढून दाखवल्या. तीन बॉलरनी दोन दोन विकेट काढल्या. त्याच्यामध्ये दोन स्पिनर होते. एक सुरुवातीचा फैजल जो होता तो फास्ट बॉलर होता, ज्यांनी शुभमन गिलला टाकलेला आत येणारा इन्स अप्रतिम बॉल होता. त्यामुळे ओमानच्या संघानं बॉलिंग करताना प्रगती दाखवलेली होती. वाटलं होतं भारतीय बॉलर्ससमोर ओमानचे बॅट्समन काही उभं राहणं श-, राहू शकणार नाही, कारण अगोदरच्या सामन्यामध्ये त्यांच्या बॅट्समनला बॉलिंगपेक्षाही जास्त अपयश आलेलं होतं. या मॅचला मात्र तसं झालं नाही. त्याचं कारण असं आहे की सलामीला आलेला कॅप्टन जतिंदर सिंग आणि त्याच्याबरोबर अष्टपैलू खेळाडू ज्यांनी दोन विकेट काढलेल्या होत्या आमिर कलीम, या दोघांनी झकास बॅटिंग केली. अहो, पहिल्या दहा ओव्हरमध्ये भारताला फक्त जतिंदर सिंगला आऊट काढता आलेलं होतं. बासष्ट धावा झालेल्या होत्या. मला वाटलं थोडीशी लढत देऊन ओमान संघ थकून थांबेल, परंतु तसं झालं नाही. कलीम आणि मृ-, म-, म-, मिर्झा या दोघांनी त्र्याण्णव धावांची तोडफोड भागीदारी केली. मोठ्या बाउंड्री लाईनला न जुमानता सिक्सरही अगदी सहजी मारल्या आणि या त्र्याण्णव धावांच्या झटपट भागीदारीमुळे सामन्यातला इंटरेस्ट हा कायम राहिला. ओमान संघ भारतीय संघाचा प-, उभारलेल्या धावांचा पाठलाग करणार होता का? नाही, कारण अपेक्षित धावगती पंधरा सोळावरती गेलेली होती. पण शेवटपर्यंत त्यांनी तगडा प्रयत्न केला. त्यामुळे आज भारतीय संघाने एकवीस धावांनी सामना जिंकलेला आहे. परंतु चर्चा जी आहे अबुधाबीच्या स्टेडियमला ती ओमानना दिलेल्या लढतीची आहे. मी एवढंच म्हणेन, आशिया कप, युनायटेड अरब अमिराती, ओमान, हाँगकाँग, अरे कशाला घेता, बोर होतं. असं करून चालत नाही. कारण काय आहे की या संघांना तगड्या संघांविरुद्ध खेळायची एकमेव संधी जी मिळते ती एशिया कपसारख्या स्पर्धेतनं मिळते. त्याच्यातनं त्यांना प्रेरणा मिळते, खेळायला खूप शि-, खेळताना खूप शिकायला मिळतं आणि एक प्रकारचा प्रेरणा मिळते त्यांना सर्वोत्तम कामगिरी करायला. अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे आज मैदानावरती ज्या पद्धतीने सुरुवात झाली, नाणेफेकीच्या वेळेला जतिंदर सिंग आणि सूर्यकुमार यादव एकमेकांची हसी मजाक करत होते, विनोद करत होते, एकमेकांना टाळ्या देत होते, पाठीवरती थापा मारत होते आणि या गोष्टीसुद्धा गेल्या सामन्याच्या तुलनेमध्ये खूप वेगळ्या वाटल्या. त्याचं कारण असं आहे की खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सामना झाला. पण अखेर मी परत एकदा जाताना कौतुक करेन तोंड भरून ओमान संघाच्या, अ, कामगिरीचं, कारण गोलंदाजीमध्ये त्यांनी प्रगती दाखवली, फलंदाजीमध्ये त्यांनी प्रगदा-, प्रगती दाखवली आणि फिल्डिंगमध्ये कॅचेस घेऊन प्रगती दाखवली. त्यामुळे वेल प्लेड ओमान. आणि आता यांनी या सामन्यानंतर आता संपलेली आहे साखळी स्पर्धा, आता सुपर फोरला सुरुवात होतीये आणि सुपर फोरला सुरुवात होत असताना भारताचा पाकिस्तान विरुद्धचा सामना हा रविवारी परत एकदा झडणार आहे आणि त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुम्हाला मी प्रॉमिस केलेलं आहे की ज्या तुमच्या भावना त्याच माझ्या भावना, त्यामुळे त्या सामन्याचं प्रिव्ह्यू रिव्ह्यू वगैरे वगैरे मी करणार नाही. एक खात्रीने सांगतो, ओमान संघाविरुद्ध भारतीय संघ थोडा आरामात खेळला, पाकिस्तान संघाविरुद्ध तसा खेळणार नाही. नांगी ठेचण्याकरता परत एकदा भारतीय संघ सज्ज होईल आणि दुबईच्या मैदानावरती पाकिस्तानला परत एकदा धोबी पछाड टाकेल. ओमानच्या संघाच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा. फलंदाजीमध्ये संधी मिळाल्यानंतर संजू सॅमसननी अर्धशतक करून त्या संधीचं सोनं केलं असं मला वाटतं. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतंय असं सांगा. आणि त्याचबरोबर जो मी मुद्दा मांडला की कमजोर संघ जे कागदावरती वाटतात त्यांना आशिया कपसारख्या स्पर्धेतनंच मोठ्या संघांची खेळायची संधी मिळते, त्यामुळे अशी संधी त्यांना देणं हे गरजेचं आहे. हे माझं मत मी तुम्हाला मांडलं. तुमचं मत काय आहे मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझी अजूनही मनोमन इच्छा आहे की आशिया कप संपायच्या आत मला यूट्यूबचा दीड लाख सबस्क्रायबरचा आकडा पार करायचा आहे. तुमच्या सहकार्याची गरज आहे. Bye bye.